कसबा बावड्यातील झूम प्रकल्पातील कचऱ्याच्या ढिगाला वारंवार आग लागते. त्यातून आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण होतोय. कचऱ्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्यासाठी महापालिकेनं प्रयत्न करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा भाजपचे राज्य सचिव महेश जाधव यांनी दिला. कसबा बावडा इथल्या झूम प्रकल्पातील कचऱ्याच्या ढिगाला 16 मार्च रोजी आग लागली. अजूनही ही आग धुमसत आहे. वारंवार लागणाऱ्या आगीमुळं आणि धुरामुळं स्थानिक नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. याबाबत भाजपच्या शिष्टमंडळानं आज झूम प्रकल्पाला भेट दिली. झूम प्रकल्प परिसरातील 40 एकरात शहरातील कचरा आणून टाकला जातो. कचऱ्याचे डोंगर तयार होऊन कसबा बावडा, जाधववाडी आणि कदमवाडीतील नागरिकांना प्रचंड त्रास सोसावा लागतोय. शिवाय कचऱ्याला आग लागल्यानंतर त्यातून निघणारा धूर आणि आग विझवण्यासाठी मारलेलं पाणी यामुळं सगळ्या परिसरात काळं दूषित पाणी पसरतं. त्यामुळं आरोग्याचा प्रश्न आणखी गंभीर बनतोय. या परिसरात कॅन्सर रुग्णांची संख्या वाढल्याचा आरोप भाजपच्या शिष्टमंडळानं केलाय. कचऱ्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी महापालिकेनं तातडीनं पावलं उचलावीत, अन्यथा महापालिकेसमोर आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष विजय जाधव, डॉक्टर सदानंद राजवर्धन, प्रदीप उल्पे, धीरज पाटील, संजय जासूद, अमर साठे आणि कसबा बावड्यातील नागरिक उपस्थित होते.